विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला आज घातांकित संख्यांचा लसावि काढायचा आहे. तर मित्रांनो, घातांकित संख्यांचा लसावि काढताना काय करायचं बघा, एक सूत्र लक्षात ठेवा. घातांकित संख्यांचा लसावि काढायचा आपल्याला, बरोबर. मग त्यासाठी काय करायचंय बघा, घातांकित संख्यांचा लसावि बरोबर मोठ्या घातांकाचे सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव. लक्षात ठेवा, सूत्र लक्षात ठेवा हे. ओके, तर बघा आता मित्रांनो काय करायचं इथं बघा, यांचा लसावि काढायचा आहे. तर काय होणार आता, मोठा घातांक कुठला आहे बघा, इथं 4 आहे. मग आता सामायिक अवयव कुठले आहेत बघा इथं, x y m, x y m. मग मोठ्या घातांकाचे सामायिक अवयव इथं घ्यायचे, एक्सचा चौथा घात गुणिले वाय एमचा घन गुणिले असामायिक अवयव कोणता आहे बघा, के आहे बघा, के इकडं आहे पण इकडं नाही, गुणिले के. मग यांचा लसावि काय झाला, एक्सचा चौथा घात वाय एमचा घन गुणिले के, बरोबर. मग आता गुणिलेचं चिन्ह यातलं जाणार, म्हणजे उत्तर काय आलं, एक्सचा चौथा घात वाय एमचा घन के. तर अशा पद्धतीने घातांकित संख्यांचा लसावि काढायचा आहे. Thank you.